आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी परिसरात अतिक्रमण विभागाची कारवाई. पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या भरारी पथकानं विश्रांतवाडी परिसरात धडक कारवाई केली. या कारवाईत पस्तीस सिलेंडर, तीन हातगाडीसह इतर साहित्य जप्त करण्यात आलं आहे. घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करण्यास पथारी व्यावसायिकांना मनाई असूनही काही व्यावसायिक सिलेंडरचा वापर करताना दिसून आले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. एका परवान्यावर दोन दुकानं चालू करून व्यवसाय करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली. तसेच अनेक अधिकृत पथारी व्यावसायिकांनी कर भरला नव्हता, अशा व्यावसायिकांना नोटीस देऊन त्यांच्याकडून थकबाकी वसुली करण्यात आली. व्यावसायिकांना सार्वजनिक ठिकाणी घरगुती सिलेंडर वापरू नये यासाठी सक्त ताकीद देण्यात आली. यापुढेही अशी कारवाई करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. अतिक्रमण निर्मूलन विभाग आयुक्त सोमनाथ बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथक पुणे शहरचे अतिक्रमण निरीक्षक राकेश काची, कुणाल मुंडे तसेच एम एस एफ आणि अतिक्रमण कर्मचारी यांनीही कारवाई केली. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.